आता तुला कशी पाहिजे पोर? जिवंत पाहिजे.
जिवंत पण जी मनाने तीच आणणार.
आईच्या गावात नाही चला. योगाचा आई. सो हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही माझ्या असाल. तर गाईज, आम्ही कुठं आले रे? हा, जत्रेला चालल्या. तर गाईज, आमच्या घराच्या इथंच सगळी जण आल्या. ही दोन वसारची, ही दोन वसारची. तू कुठचा रे?
वसारचा.
वसार. तर गाय झाला बघलाच असेल ह्यो वसारमध्ये. भाई बघा, फुल ड्रेसिंग मध्ये. किती रे उडा?
बुटा आणल्या 170 रुपयाची.
170 रुपयाची.
गाई ज्यांना बोलता पटाट चाला तिकडे पोरी जातील तरी एकत नाही.
क्या बोला? क्या बोला?
हा, गाय चालले आम्ही जत्रेला. भाई याची सो चाललं यो बघा गाय भाई, यांनी काला घेतले, काला घेतले.
तर बघ आमचा एक मित्र.
कोण कोंड्या?
चार जण
जर यो यो जत्रेला तर दोन बाप्पा, जर नाही आला तर एक बाप्पा.
क्या बोला तूने?
काय गाईज, आता तुम्हाला जमा आता तुम्हाला दाखवीनच मी की विषय याचा. चला काय तर सर, आम्ही इथं सहा सात जण आहो, पाच सात जण आहो. यो कोण? डबल दाखव, कोण यो?
योच.
अरे यार, काल का दिसत गाईज यो म्हणून. तर गाईज, आता आम्ही इथं पुला आमच्या मंदिराच्या इथं आहो ना. इकडे मोरेश्वरदा आणि इकडे विकास आणि यशदा, इकडे बाकी आपली नयन आणि तो तुषार, बाकी आपले मित्रमंडळ लिपेश आणि इकडे आपला यांनी याचा कार घेतलेला भाई. फुल पाट्यासारखा पोरली याला सर्वाला. चल अविनाश. तर काय, चला आम्ही दाखवतो तुम्हाला काय असेल तर. जत्रा इथं फिरू भाई आम्ही. भाई चाल, जत्रेलाच चालले आम्ही. चला, कसा विषय तुम्हाला दाखवता. गाईज, आणू आणू इकडे शिंगावट पोरपासून नगर जा काली ना जारी आहे, जारी आहे पोर.
क्या बोला तूने?
पोर जारी आहे. तर काय शिंगा आलेली ए. तर गाईज, तर आम्ही त्यांच्या मामाशी आले. मामाशी चला, मामाशी आले. गाईज, दाखवतो तुम्हाला काय आहे त्या. चला. सो गाईज, तर आले आले आपल्या सर्व्हिसने बघा पोल्यांचे डायरेक्ट हातानंच घेतले. बघलाच असेल तुम्ही आता की गाईज येत नव्हता, बोलतो पोल्या आणा तवा चेन. तर पोल्या आणल्या, डायरेक्ट हाताने घेतल्या ना डायरेक्ट. बघा, कोणालाच खाऊ नाही, खाऊन देतो की हो तुम्हाला? बघला काय, हे खाऊन देतो का? बघितला काय सर्वेश वसार झाला मधल्या होलीचा काय ह्यो? नाही या खाऊन दे इकडं कुणी खाऊन देतो ह्यो तुम्हाला? बघितलं काय, इथे आवडा ठेवले, हे बोलतो नको बोलतो, पोल्यात पडेल. बघितलं असेल आता तुम्ही. आता शिंगा घेतल्या, बघितलं काय, म्हणून याला कुठे नेत नाही आता. चला ना, जशी प्रगती होत जाईल तशी तुम्हाला दाखवत जाऊ. हा, जेली हा, आता सर्वेशने मानपण आपला थोडासा दिलेला आहे. बाकी इकडे बघा, इकडे एक खाली एक हातानं, म्हणजे ही तिसरी ना? तिसरी बघू काय मानपान बघू शकता काय मानून डबल आणले. चला तर बघा.
घ्या घ्या ना, घ्या ना.
आता का पचऱ्याचं काय आता दुसऱ्याला देतं. चला
चला उठा.
चला गाईज, बघितलं असेल या या असं धन.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
पेसला रात्री चष्मा लागतं, बघितलं असेल आता. हे बघा इकडे, हे बघा, अरे हे बघा, रात्री चष्मा लागतं.
यो बघ, यो यो किसान, यो बघ, यो बघ किसान, यो दिसत नाही गाईज मला, गाईज मला दिसत नाही.
काय विषय काय भाई? भाई
गांधीजीनी दिलेला त्याला तो.
हा बरोबर आहे. त्याचा जवळ टाकला बघा असं तो घालायचा असतं भाई.
आजच
आज जास्त झाला ना की वाला बघू शकता काय आज जास्त चष्मा आणले आणि.
आज दिसत ना बघून जा.
चलो गाइस, फिलहाल आज के लिए तुम्हारे को हम इधर से जा रहे हैं तुमको दिखाने वाले.
शिंगा दे, शिंगा दे, शिंगा दे, शिंगा दे.
गाईज, एक दोन पोरी पाठवायच्या.
गाइस आणि चला, यांची सोच चालली की आमची सोच चालली.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
ताई ताई हा अरे भाई, मला काही दिसलंच नाही.
शिंगा
फिलहाल आज के लिए चलो चलते.
गाई शिंगा बरोबर घेतल्या.
बरोबर बी घे भाईंची आई तिथं भांडण आली निघत. चला दाखवता तुम्हाला
बाबाची परंपरा.
बाबेवड्या
मग चोल करायची परंपरेनुसार आम्ही इथे जत्रेत एंट्री केले. स्वागत आहे तुमचं नारायणच्या जत्रेमध्ये. हा दसका दो हे कधी आज.
मम्मी आमची जर आईच व्हिडिओ बघा, मम्मी सुनच बिनच भेटली तर
चला चला सुन गवली गाईज, जत्रा सुनच बघायला आल्या गाईज, बघू शकता. जत्रा जत्रा नाही आपल्या आम्हाला वहिनी बघायला आल्या म्हणजे नाही बायको
कुणाला कुणाला नाही नाही.
त्यांची 350 वाली की 300 वाली
आई मजाक मध्ये बोलता ग ना आपण.
बराच ना हो.
आमच्या पोरींचं दोन लाडक
ये पोरांपोर शाल होता काय जिकडे जे भलत्याच कामासाठी येईल. चला लक्ष असू दे आपल्यावर. चला काय आता काय विषय तुम्हाला दाखवता. कितीला रे कसा?
मोबाईलचा कवर, कवरचा मोबाईल.
मम्मी मजाक मध्ये बोलला ना, घरी आल्या घरची लुपट्या उपट्या. मजाक मध्ये
हा म्हणजे मजाक पोरांपोर शांत काय.
पोरांपोर चालतं मग.
हा चला चला, काय जत्रेत चाललंय आम्ही, काय विषय ते दाखवतो. कोण नाही या गाड्या घ्यायच्यात किती सागार एक साथ घ्यायच्यात तर काय कुणाला घ्यायच्यात, बिझनेसमॅन व्हायचं ना त्या गाड्या यूज करायच्यात.
बिझनेस नाही, Love is easy but king is busy. नुसता पैसा कमाने वाला.
हा पैसा कमायचा. काय आई जावडे लोक येतात जातात.
गाई जाई कान घालवलं इथूनच.
हा चला तर काय कितीला बोलताय?
60 रुपयाला.
अरे जाते जास्ती मागे कट्टा घ्यायची प्लॅनिंग आहे. पुष्पाचे व्हिडिओ बनवता इथं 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 ते बघा 100 पोर ना चालला काम बिडवलं डायरेक्ट.
100.
चला काय कोणतीही वस्तू घ्या फक्त 120 रुपये. काय लय माग ये मग ही 60 रुपये कशी बाई?
तिकडे लावली, इथे नाही.
इथे 120 नाही 160 कसा? 120 60. चला काय दाखवतो. यो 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 टाकाचा इंदिस बंदूक ओंदिस चपून चपून टाकी मग याचा काचक्यान काय काचक्यान वाजवी.
चला जे ये मित्राचे दादा. चला असं काय ते अरे कुठं आणले भाई? आम्ही पाचवीला आले बरंच ना रे. गाईज, आपली मित्र परिवार. चला रे गाईज. हा फॅन बोलले. चला तर गाईज, आपले मित्राचे सबस्क्राईब करा. चला गाईज, आपले मित्र परिवार सगळं लाईव्ह भेटीन. चला
वहिनीला जा ए कुणाल, वहिनीला घे. कुणाल मम्मी सुनच लहान का बघ.
नको आज नको, चला नंतर या. चल लगीन झाल्यावर जाऊ.
लगीन झाल्यावर.
चला चला चला. तर लाईन जाम मोठी इकडे बघू शकता आणि इकडे कीर्तन बी चालू. रामकृष्ण हरी. काय तिकडे कीर्तन चालू आहे. लांबची पोरा दर्शनाला. हा पोरा पोर चालतं काय. तिकडे खूप मोठी लाईन आहे. लाईव्ह दर्शन घ्यायसाठी आता आमचा ब्लॉग बघा, तर लाईव्ह दर्शन भेटेल. चला काय अजून पुढे दाखवतो तुम्हाला. गाईस, आता इथं दर्शन विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. गाईस, मी फर्स्ट टाइम आले जत्रेन. दीपेश, कसं वाटतं आल्याबद्दल? जत्रेन आल्यावर कसं वाटतं?
जत्रा
हे काय आला तू?
पाया भरायला एरिया.
तू रे?
मी पाया भरायला.
तू पाचवीला आला करा बोल.
इथं बारसा होता, बारसा.
बारशाला आला. चला काय दर्शन घेता. हा चला, बघितलं असेल मंदिर. हा.
राखलीस काय पाहिजे? भक्ताची देव लाज राखायला तयार आहे.
ज्यूस होता आणि हो ब्लॉगर, तो म्हणजे विकास आहे, हे ब्लॉगर ग्लास लपत आहे, मागे ग्लास आहे.
फक्त भक्त भक्त पाहिजे.
ए, याने लपून ठेवले.
तो अनन्य असावा ना अन्य इति अनन्य.
तो बा यो ब्लॉगर
तो अन्य कोणाला भक्त भजणारा नसावा, तो त्याला.
एक वेळा पिले, यो ग्लास फेकले, दुसऱ्यांदा झाला झाले.
माती खाल्ली होती पण सांगितलं ओ मैया मुरी, माखन खाल्ला होता पण सांगितलं ओ मैया मुरी मैनेही माखन खायो, मी नाही खाल्लं, खाल्लं होतं ना, तोंडाला लागलं होतं, माती खाल्ली होती.
यो बा, यो गावला चोर. दुसरा ग्लास, ये दोन, तिसरी तीन ग्लास. फुकाटच्या वर्षी चोरायचा नसतान, तोच उदाहरण.
खोटं सांगायला लागला, खोटं बोलतात, खोटं आई ग आई नाही खाई ग माती, आई ग आई नाही
दोन ग्लास.
काय बघू शकता तुम्ही इथं? दुसऱ्यांना बोलून स्वतःने घेतले.
फुकटचा म्हणून.
ह्यो बघा.
त्या बसा जाता बाबा मारेल म्हणून नाही बसत. काय बोलशील, नाही बसू शकत?
नाही बसू शकत, कारण की आमचा बाबा एकदा बसलेला आहे, बाबाचा केस अटकलेला.
बाबा यो बाई धमाका धमाका.
डबाक डबाक बाबाचं डायरेक्ट डोकं खालती ना पाय वरती.
बाबाचा केस रोला बघता तो बाबा खाली. बाबाचा केस अटकलेला बघता काय.
बाबाचं मधीन डायरेक्ट या म्हणजे केस उपटले.
हा. हा, तर काय चला बसायचा प्लॅनिंग आहे तिथं. काय विषय.
प्लॅन बघू, आमची पोरांची इच्छा असली तर.
हा चला, डेव्हलप झालेली बघ.
म्हणजे
अरे बाबा पॅन्ट बोलून ताई बरी आहेस ना? मॅडम कुठं बांधले लोक? आमचा बाबा बसलेला, बाबा याच्यावरच मेला आमचा. हा हा
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
इकडे पोराक गेलतान रे, सट्टा गेलतान. सट्टा म्हणजे काय असते रे? हे भाई सट्टा म्हणजे काय रे?
सत्ता गाईज, आम्ही मग पहिल्यांदा बघले, पहिल्यांदा बघले आम्ही.
गाय मी पहिल्यांदा बघितले सट्टा बिट्टा आपल्याला माहित नाही या गोष्टी. तो इलू तर टेकत भाई 3 वेळा ठेवलाय नाही, किंगच बोलतोय.
हे मी दाखवू काय?
चलो हा तर गायच व्हिडिओ नाही अलाउड इथं.
व्हिडिओ नाही काढून दे तिथं.
बाईचा टोन मी दाखीन भाई तसा.
बदाम ओला ग बदाम.
घरचीच माणसा तर घरचाच पैसा घरची
एक मी सांगतो, स्पीक लाव, स्पीक लाव, स्पीक लाव, स्पीक. त्याला सांग स्पीक
घरची माणसं. जय बाबा. यो स्पीक भाई, यो स्पीक यो.
ला ना स्पीक.
चला चला ये ये
ये ये ये थांब रे. जायला ये यारच ग.
चला चला गाईज, आईस्क्रीम सुटली, आईस्क्रीम सुटली. ये जिंकल्यावर नको, जिंकल्यावर ना लावायचं.
ये शुभ्या यारच ग.
कोणत्या नागावर ढकलता नाही.
काय गाई लालच लालच लालच
10 रुपये जिंकले. बद्दी लावले, बद्दी लावले.
बद्दी लावले थांबा.
लालच लालच.
कॅश आउट आहे ना आपल्याला.
जय बाप्पा की जय बाप्पा की जय बाप्पा की. बाबू
बाबू
बाबू, आमच्याकडे लिंबू आहे, लिंबू बाबा.
लिंबू आणले लिंबू. जय बाप्पा की.
ला बा ला बदाम ला बदाम बघला गेला क जायला केला.
बदाम, बदाम, बद्दी.
जय बाप्पा की.
मी सांगतो त्यावर लाव, मी सांगतो त्यावर लाव, त्याच्यावर लाव, त्याच्यावर लाव, त्याच्यावर लाव, त्याच्यावर लाव.
काहीच हे आता दिप्याने लावला भाई.
मी तिने आंब लावलेले, तिने आंब मी सांगला मार खाशील.
आता करताली.
तिने आंब मी बाबा सांगितले.
जय बाप्पा की.
अरे ती अजय ती लपो बटन.
चला चला.
जय बाप्पा की.
तो अरे करताला तू निकाल नाही.
एक की
मी यावला मी सांगतो त्यावर तीन मी सांगतो.
लालच लालच.
चौकन मार, चल चौकन लाव, चौकन लाव,
चौकन टाक चौकन टाक चौकन टाक चौकन टाक.
चौकन लाव, चौकन लाव.
चौकन चल.
हा जय बाप्पा की.
चला 20 भेटलं. Hello hello hello
भले भले बाबा की जय.
झाला दाच झाला दात नाही, दोन लिंगल्या दोन
झाला दाच ग.
चाला
विकास दलिद्र हा निकाल. देख रे, मी मम्मी मी सांगतो ते इकडे दे.
नाही नका बाद झालं.
स्किप टाक स्किप टाक स्किप टाक.
एक इस्पिक आणि एक कुठं लावू? इस्पिक आणि बद्दी दोन ग. ए
ओ मामा थांब, स्किप नका ती सांगते ना, मग चौकटला हात लावतो ग.
ओय
आपल्याला माहित पत्ती पण नाही माहित, पत्ती पण नाही माहित आपल्याला.
ओय ओय ओ
चला चला.
हे
भाई ओय चला चला चला.
हे बाई दोन्ही सुंदर गाडी पळाली.
ही ना ते 20च भेटणार. चला चला चला.
अलीकडे भाईंचा मथुर होता.
तवलीकडे सोनं 50 50.
हा.
हल्ला हल्ला वा हल्ला हल्ला दोन्ही
एला दोन, एला दोन्ही लावल्या. दोन्ही आमचे
हे दोन.
दोन्ही आणि दोन्ही.
आहेत, दोन्ही आमचे आहेत, दोन्ही आमचे आहेत.
वा वा.
चला
गाई चुमरी बघा हे.
पॅकर पॅकर पॅकर
ए, चल ए बाजूला, ए ए बाजूला.
पॅकर पॅकर पॅकर.
ए भाई चला
20 रुपये आपण किती 30 रुपये.
काय 20 मध्ये 3 जिंकले.
अरे 20 मार्काची.
भाई 20 मध्ये 3 जिंकले.
20 मध्ये 30 आमच्या बाबाची परंपरा.
हा काय चुमरी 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 बघू
चुमरी पैशा बघ.
गाईज मी कोण सर थांब थांब मी सांगतो.
10 रुपये.
गाईज मी पॅकर होतो बघा गाईज.
चला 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 आयुष्य
पॅकरला 20 रुपये, पॅकरला 20 रुपये.
चला.
मेहनत केल्या.
पॅकर मी होतो म्हणा
काय
वापस
पॅकर मी होतो पॅकर.
ये नका चला ये नको. चला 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 100
हा लाव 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 2 लक्ष चल.
डाला 100
पॅकर आहे ना इथे तुमच्या रंग.
डाला 100 डाला 100
थांब याला लावून दे पहिले.
डाला 100 एक विकासनी लावली.
गौ माता आपलीच आहे.
गाव आता जय श्रीराम.
एक हात फुल लाव, फुल लाव लाव.
चला चला डाला 100 फुल म्हणजे तिला रोज रोज द्यायला देऊन टाकला, देऊन
अरे फुल बिल झाला दिला.
नाही नाही नाही
टाकला. चला चला चला
एक रोज दे ग, एक रोज दे.
चिट्टी गावदेवी वाते की
जय द्यायला सांगे फुल द्या आता.
डाला 100 आईस्क्रीम
नाही ते आपला तो खेळ बारा तिकडे.
ये लाव परत.
तिकडे बारा आहे. तो बारा आपला.
सगळे एक जायचे ना.
तो बारा
संगला पॅकर ठीक आहे चला ऐक.
चला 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 चला. परंपरेनुसार आम्ही जत्रेत फिरतो मित्र मित्र ना.
विकास आहे सुंदर गाडी चालाय.
विकास एकटाच चालतोय बघा गायस, विकास एकटाच चालता. आता फोन मागे ठेवला बघितला असेल,
भडव्याचे पेपर आले भडव्याचे या.
बघू शकता गायस. पेपर व्हायचं ना भाई. ती बघा बघा काय पोरीच्या हे तू काही एकटाच फिरतोय. प्लॅनिंग आहे पण जायचं ग.
16 Pro Max.
16 Pro Max नको, अवकातच्या बाहेर येतो, अवकातीच्या बाहेर आहे.
आयफोन.
हा गाईस तर आम्ही काय घेतले, काय घेतले रे?
डबी डबी
डबी डबी नाही, ड्रॅगन फ्रूटचा कोण घेतलेला आहे आम्ही. अशाच प्रकारे 6 गाड्यात लढत आता होणार. कोण लवकर खाणार त्यांनी पैसे नाही भरायचं, लास्ट करेल त्यांनी पैसे भरायचा. बघूया. चालेल मित्र भेटला. मयूर कसं आहेस?
हा मस्त एकदम.
कुठला तू?
आम्ही काकडल जा.
का करा झाला? चला भाडवे लोक आते जाते. तर गाईज आम्ही आता जत्रा सोडली तिकडं, मग आम्ही आता चालले आहो घरामध्ये. इकडं जरासं काम आहे, तो काम करताना आम्ही मग डायरेक्ट घरात जातो. तसं लाईक करा, शेअर करा. तो विषय काय झाला माहिती आहे का, घ्यायचा होता खेळायचा होता. तुम्हाला माहिती आहे ना मी पैसे खर्च करीत ना भाई, माहिती आहे ना भाई, बचाव करता. तर चला लाईक करा. तर गाय कुणाला काहीतरी बोलायचं का बोलशी कुणाल?
गाई जाई पोरीच पटून नाही दिल्या. अरे नुसती घाई घाई आहे ना सांगता ती पोर बघतं माझ्या रंग तरी आई घालवला.
सो आईसला काम नाही म्हणून सुनच बघ होता काय जत्रा पण भेटली नाही.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है।
जाऊ दे आता.
आमची आई काम करून करून दमली ना.
नंबर एक का कमीना है।
मम्मी बोल ना, मम्मी बोलते मग बोलते लगीन करून टाकू बोलते अंदा बोलते बोलते म्हणा आता काम बिम नाही हो.
हा पोरा तिथे आहेत.
मग त्यासाठी आम्ही आता पोर बीर बघा गाईस तुमच्या इकडे असेल
या
काही नाही.
तर गाईस.
पोऱ्या का या पोऱ्या नाही ते भेटलेले दावा.
आईला. हा गाईज बघितला असेल, मी म्हणलो जर जत्रे मिळाला तर दोन बापाचा जर ना आला ते एक बापाचा.
वापस येते शिरते का बस.
एक बापूस तिथं, एक बापूस ह्यो झाला चालत चालत. तर गायच बघला असेल हे जावा ठीक असेल हे. दुपाऱ्या बी येईल तर नव्हतं, आता बी येईल गायच, खरा जावा येईल.
भाई असं काही नाही, माझ्या मीच घरा येईल ना आमच्या तो वापस ते शिब्याला सोराला आलं म्हणून.
गावाचं नाव काय या?
जपतात.
गावाचं नाव काय? चप्पल हा, चिंचवली कुठे आहे?
चिंचवली. जर मी नारायणला आलो असेल तर माझ्या बहीण चप्पल असती, घरा आहो म्हणून चप्पल नाही.
हा, आवाज काय येतोय रे?
भजनाचा.
हा मग?
पण टीव्ही चालू आहे.
बाप्पा काय झालेला आहे आपला फायनली. काय झालंय मग?
गाईज बघा, तुमच्या इकडे पोरबीर असेल तर लगीन करायचा पहिल्या शर्तीची पाहिजे.
जिवंत पाहिजे.
जिवंत पाहिजे का?
क्या बोला, क्या बोला?
आता तुला कशी पाहिजे पोर?
मनात.
जिवंत पाहिजे.
जिवंत पण जी मनाने तीच आणणार.
गावात नाही, चला.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
जातो गाईस.
हाय जेवायला दिता आता याने सगळी माझ्या घालवले, माझं 200 घालवलं सत्यान.
सत्या.
काही काही नाही, यांनी माझं 50 रुपये घालवले.
चला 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 चला, जाता आता काय बोलशील?
आता चालले पण जावा चला मग.
जावाचा जायला हलकट झालं.
याने याच्या मुलांनी तोंड लावलेला माया माझ्या.
काय? सट्ट्यान सट्ट्यान जिंकलं.
बघा काही.
सट्ट्यान जिंकलं एक दे.
एक हो.
चला.
गाडी शाईन बनवायला आमची लालपरी, तिथे पैसे आहेत ते इकडे पण सट्टा बिट्टा नाही.
काही सट्ट्यान जिंकले या ना, काही माहित नाही काही.
चला चला.
याला काय माहित आहे?
आज केले फिलहाल.
यो पोरींच्या मागे
काय फोटो बघा काय आला, घालवली इज्जत. पप्पा आलो.
पप्पा नाही, आमच्या वहिनीचा फोटो द्या ना, वहिनीचा.
मम्मी आलो.
काका का?
ना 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 ना.
काका बोललो होता, मी बोलतो 12 वर होता, बोलतो.
ना ना, आता सध्या आहेस कुठे तू? आवरा सांग. आहेस कुठे? आवरा सांग फक्त, आहेस कुठे? गाडीतला हो का? हस कुठला आता? हस कुठे तू?
मी आता नारायण लाव.
यो बोलते चिंच काय. तुम्ही आता बघला असाल इथं भांडा फुटलेला आहे, पहिले वापस नी भांडा फोडलेला आहे याचा. चला चला चला, भैयाचा आवडणार दे लविका जिकडे ह्याला शालू दे, पोरांपोर शालू दे. कायच भैयाचा आवडलं दे, भैयाची बिझनेस कमाई जास्ती आहे. काय 30 रुपया 5 मिनिटं. आद्या जा, जाऊन तिथं बघ. ए आद्या जा, ए भाई इसको ले ना, 50 देता है, 50 जाय. हा आयला.
1000 रुपया बबलू असलो ही.
बाय कापलं 30 रुपये तुझं. चला काय गाईज.
जा जा जा. हॅलो गाईज, आता नवीन फोन आलेला आहे.
16 Pro Max launch.
आता थांबा.
नारिंजा जत्रा लॉन्च झालेला गाईज. विकास घेतला प्रो मॅक्स डायरेक्ट, साधा घेतच नाही, डायरेक्ट प्रो मॅक्स घेतले गाईज.
थांबा, थांबा, लाव फोन लावतो.
सो गाईज, पाल्याला नाही घुमलो पण इकडं यायला यो यो विकास आद्या.
पाळलं नाराजी झाला उसूल गेले आई. ई
बाई.
ई ई ओ ये गाईस उसूल गेलाय. डबल बसा जा. एक डबल गेला.
घे ना बस.
एक दोन तीन.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहे ना याला बस. पुरे जा, पुरे जा, पुरे जा, पुरे बसा बसा बस ना तुम्ही बस ना बसा बसा थांबा थांबा. आता आता या आता थांबा. हा म्हणजे बसा ना तुम्ही.
बसले ना.
बस ना बस थांबा. हा हा. ही काय 40-40 रुपये.
एकच जण करा मग.
ही ये बघ गाईचं आपण बी जाऊ. ही एक थांब.
बाहेरच यातले
यो आलं काय थांब रे. तो गाईच बघू शकता. ए चल रे, हे चाललंय खाली.
मला
पैसा उचल उतार आहे. गाईच पाडलं. ही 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 यो बघा योगांचा ही.
आधी आवरा भित्र. आता इकडून नेपाळी यात ना चायना.
या ते केलं या ब्लॉग मध्ये त्याला म्हणून बाहेर निघलो. ते बघा काय आदित्य बाहेर निघलेलं इथून. विकास काय यो वर्षा बाई ही ही यो बाई यो गाय.
चला रे, चला.
जिल्हा परिषद शाळा नारायण. पैसा वसूल झगडला भाई. आम्ही त्या पाडल्या नाही पण या पाडल्या केली मजा. चला फायनल काय आम्ही आता मजा बिजा केली आणि आता डबल जत्रा बोलतो म्हणजे
डबल टिबल.
पहिले म्हणजे तुम्हाला दाखवलेला चाललेलो तेव्हा आम्ही जेवायला गेलो म्हणजे असा नाश्ता बिस्टा करायला. आणि आता आम्ही निघालेलो आहे.
खूप मजा केली जत्रेमध्ये.
आम्ही 30-30 रुपये एक यायचं होतं, फिरायचा होता 50 रुपये.
चायनामधली गेम.
सगळं आम्ही तुम्हाला बोललो मी भाई पैशाचा बचत करतो सेविंग. ते पैसे ते आम्ही फ्रीमध्ये यूज केलं. कसं आम्हाला लागलं भाई. शाळा कुठली होती नारायणची, पोरा कुठली होती चिचलची. भाई लय मजा केली. चला काय दाखवतो तुम्हाला आता पुढे काय ते.
सो फायनली तर आम्ही आता निघलो तिथून. विषय काय होता माहिती आहे का? कुठं गेलं ना, माझा डोकं आवरा दुखतं ना. उद्या माझी परीक्षा बाबा बाबा, युनिटचा पेपर आहेत माझं. चला काय होल त्या बघू. आपल्या पेपरचा टेन्शन नसतं भाई, आपण पेपरचा टेन्शन घेत नाही. तुझं होल त्या बोल बोलो जय बाप्पा का. चलो गाइस, दिखाते हम. आता खत्म होने वाला हमारा ब्लॉग. तो लाईक करो, शेअर करो. सो गाईज, ब्लॉग आमचा आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. आणि मी आता आलो घरा, इथंच आलो घर आपला घर जवळच आले, चार पावलांपासून लांब. लाईक करो, शेअर करो, कमेंट करो आणि कसा वाटला नक्कीच सांगा. Bye bye.